पत्रलेखन हा प्रश्न तर कंपल्सरी बोर्ड एक्झामला विचारला गेलेला असतो. पत्रलेखनामध्ये नेमकं लिहायचं काय, कुठलं पत्रलेखन चूज करायचं, औपचारिक की अनौपचारिक, कुठल्या पत्रलेखनामध्ये जास्त मार्क्स मिळू शकतात, फॉर्मॅट काय असेल, एकदम सिंपल सोल्युशन मित्रांनो या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की पत्रलेखन तुम्ही कुठलं चूज करायला पाहिजे, कुठल्या याच्यात चांगले मार्क्स मिळतात किंवा मार्क्स डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने दिले जातात, हे सर्व बारीक बारीक गोष्टी मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे आणि खूप सिंपल सोल्युशन तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी आता आपण समजून घेऊ की पत्रलेखन म्हणजे काय. तर मित्रांनो, सिंपल आहे, पत्रलेखन ही एक कला आहे ज्यात आपण आपल्या मनातली भावना शब्दांद्वारे व्यक्त करतो. ठीक आहे, पत्रलेखनाचे दोन प्रकार असतात, तर एक म्हणजे औपचारिक पत्र आणि दुसरा म्हणजे अनौपचारिक पत्र. तर आपण पहिले औपचारिक पत्र म्हणजे काय हे समजून घेऊ. तुम्ही या दोघी पत्रलेखनामध्ये ना खूप कन्फ्युज असतात, तर तुमचं कन्फ्युजन मी 0 मिनिटांमध्ये क्लिअर करते. बघा मित्रांनो, औपचारिक पत्र हे जे आहे ना, हे पत्र मुख्याध्यापक, पदाधिकारी, व्यापारी, ग्राहक, पुस्तक विक्रेता, संपादक इत्यादी लोकांना लिहिलं जातं. ठीक आहे, थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे हे पत्र वैयक्तिक ओळख व नातेसंबंध नसणाऱ्या लोकांना लिहिलं जातं. ज्यांच्याशी आपला संबंध नाहीये, पर्सनल संबंध नाहीये, त्या अशा व्यक्तींसाठी आपल्याला हे पत्र लिहावं लागतं. औपचारिक पत्र आहे ना, त्याची भाषा आपली आहे, जी भाषा शैली आपण वापरतो ती एकदम सभ्य असली पाहिजे, प्रोफेशनल वेने पत्र लिहिलं गेलं पाहिजे. ठीक आहे, तर सेकंड म्हणजे अनौपचारिक पत्र. तर अनौपचारिक पत्र म्हणजे सिंपल आहे मित्रांनो. अनौपचारिक पत्र हे मित्र, नातेसंबंध, कुटुंबातील सदस्य व इतर नात्यातील ओळखीच्या लोकांना लिहिले जाते. या पत्रामध्ये सुख, दुःख, उत्साह, प्रेम, अभिनंदन, शुभेच्छा इत्यादींचा समावेश केलेला असतो. तर अनौपचारिक पत्राची जी भाषा आहे ना मित्रांनो, ती सौम्य आणि हृदयस्पर्शी, प्रेमळ असली पाहिजे. तर हे दोन प्रकार झाले पत्रलेखनाचे, औपचारिक पत्र आणि अनौपचारिक पत्र. तुम्हाला दोघं समजले. आपण फॉर्मॅट आणि गुणविभागणी कशी केली जाते पत्रलेखनामध्ये हे आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की पत्रलेखन कुठलं लिहावं, औपचारिक पत्र लिहावं की अनौपचारिक पत्र लिहावं. तर मित्रांनो हे बघा, की तुमची एक्झामच्या वेळेस कसा क्वेश्चन विचारला गेलेला आहे, तर त्यात तुम्हाला कुठलं सोपं वाटतंय, ही एक तर तुमची फर्स्ट चॉईस झाली. पण जर बघायला गेलं ना मित्रांनो, तर औपचारिक पत्रामध्ये तुम्हाला मार्क्स चांगले मिळतात. का? तर त्याच्यात तुमचं जे आहे ना तुम्हाला थोडक्यात लिहायचं असतं पत्र, तर त्याच्यात तुमचं फॉर्मॅट, तुमचे स्टार्टिंग, एंड कसं आहे या गोष्टींना जास्त लक्ष दिलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही रेफर करू शकतात की औपचारिक पत्र हे तुम्ही औपचारिक पत्र जे आहे, जे मुख्याध्यापक, पदाधिकारी, विक्रेता, संपादक अशा लोकांना लिहितो, तर त्याचा फॉर्मॅट काय आहे आपण ते समजून घेऊ. तर त्याचा फॉर्मॅट असा आहे मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला दिनांक लिहावं लागते, त्याच्यानंतर प्रति, नंतर माननीय म्हणजे आपण ज्याला पत्र लिहितोय, ज्यांना पत्र लिहितोय त्याचं नाव आणि त्याच्या पुढे आपल्याला माननीय हे लिहावंच लागतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पत्ता आणि पिनकोड. ठीक आहे. आणि औपचारिक पत्रामध्ये तुमचा विषय असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला या पत्रामध्ये विषय लिहावाच लागतो आणि विषय हा बिलकुल थोडक्यात वन लाईन मध्ये असला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण महोदय, नंतर मग आपण मजकूर लिहितो. हा जो मजकूर तुम्ही लिहिणार आहे ना मित्रांनो, ते तुमच्या दिलेल्या प्रश्नांच्या मुद्द्यांवरून तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. प्रश्नामध्ये जे मुद्दे दिले आहे त्यांचा वापर करून ते मजकूर तुम्हाला 2 ते 3 पॅराग्राफ मध्ये, छोटे छोटे पॅराग्राफ मध्ये लिहायचं असणार आहे. ठीक आहे. हे झालं औपचारिक पत्राचं. त्याच्यानंतर लास्टला आपल्याला लिहावं लागतं की आपला विश्वासू आणि पत्रलेखकाचे म्हणजे ज्याने पत्र लिहिलंय त्याचं पूर्ण नाव लिहायचं. नाव नसेल, प्रश्नामध्ये नाव दिलेलं नसेल तर स्वतःचं नाव लिहू नका. तिथं तुम्हाला अ ब क किंवा इतर दुसरं नाव तुम्ही लिहू शकता, पण स्वतःची कुठलीच इन्फॉर्मेशन पत्रामध्ये आपल्याला लिहायची नाही आहे. बऱ्याचदा पत्रलेखकाचं नाव सुद्धा आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं असतं, तर तेच तुम्हाला यूज करायचंय. ठीक आहे. त्याच्यानंतर पत्ता, पिनकोड आणि लास्टला ईमेल आयडी. ईमेल आयडी सुद्धा आपल्याला रँडमली लिहायचं आहे. पर्सनल ईमेल आयडी वगैरे असं कुठलीच पर्सनल इन्फॉर्मेशन आपल्याला या पत्रामध्ये लिहायची नाहीये. जी प्रश्नपत्रिकेत प्रश्नामध्ये दिलेला आहे, अवेलेबल जे असेल ते तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे. हा झाला औपचारिक पत्राचा फॉर्मॅट. मला गुण विभागणी मी सांगते औपचारिक पत्राची. तर गुणविभाजन कसं होतं बघा, जो मायणा आहे म्हणजे दिनांक झाली, प्रति, माननीय, ज्यांना पत्र लिहितोय त्यांचं नाव, पत्ता, पिनकोड ह्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर लिहिलेल्या असतील तर तिथं तुम्हाला 1 मार्क मिळतो. ठीक आहे. जर तुम्ही सिक्वेन्स व्यवस्थित लिहिला आहे, व्यवस्थित दिनांक टाकली आहे, दिनांक सुद्धा खूप महत्वाची आहे मित्रांनो. दिनांक तुम्हाला पर्टिक्युलर जर दिलेली असेल प्रश्नामध्ये तर त्यानुसार तुम्हाला दिनांक लिहायची असणार आहे, म्हणजे त्याच्या अगोदरची डेट वगैरे असं तुम्हाला बघावं लागते. ठीक आहे. सहल आहे तुमची, जानेवारीमध्ये जाणारी सहल आहे, फॉर एक्झाम्पल सहल जानेवारीमध्ये जाणार आहे आणि तुम्हाला परमिशन घ्यायची मुख्याध्यापकांकडनं, तर तुम्ही जानेवारीमध्ये जी डेट आहे त्याला परमिशन घेणार आहे तर तुम्हाला अगोदर घ्यावी लागेल, म्हणून तुम्हाला अगोदरची डेट ही मेन्शन करावी लागते. त्याच्यामुळे दिनांक काळजीपूर्वक टाका. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रति, माननीय, पत्ता, पिनकोड ह्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित झाल्या. ठीक आहे, तिथे तुम्हाला 1 गुण मिळून जातो. त्याच्यानंतर विषय, तुम्ही विषय काय लिहिलाय, म्हणजे कुठल्या गोष्टी विषय हा खूप थोडक्यात लिहायचा असतो मित्रांनो, तिथं तुमचा एक अर्धा ते एक मार्क तुम्हाला तिथं मिळतो. त्याच्यानंतर जो मजकूर आपण लिहितोय मुद्द्यांवरून, म्हणजे जो विषय दिलेला आहे त्याच्यावरून आणि कृतीतील दिलेल्या मुद्द्यांवरून तुम्ही मजकूर लिहितात. ठीक आहे, तिथं तुम्हाला 3 मार्क्स हे मिळतात. छोटे छोटे पॅराग्राफ्स करायचे आहेत. त्याच्यानंतर जे आपण खालचा जे हे लिहितो ना, आपला विश्वासू, पत्रलेखकाचे पूर्ण नाव, नाव नसेल तर अबक, व्यवस्थित सिस्टमॅटिक लिहायचं. त्याच्यानंतर पत्ता, पिनकोड आणि ईमेल ID हे सुद्धा व्यवस्थित असलं तर तुमचा 1 मार्क तिथं होतो. ठीक आहे, हा सर्वे झाला तुमचा मार्क्स आणि तुमचा फॉर्मॅट बघता बरोबर सर्वात अगोदर एक्झामिनरला तुमचा पत्रलेखनाचा फॉर्मॅट दिसतो. तर तो फॉर्मॅट करेक्ट असला की तिथं तुम्हाला 1 मार्क मिळून जातो. स्टार्टिंग व्यवस्थित आहे तिथं 1 मार्क, एंडिंग व्यवस्थित आहे तिथे 1 मार्क आणि मजकुराला 3 मार्क, अशा पद्धतीने तुम्हाला मार्क्स हे दिले जातात. औपचारिक पत्रामध्ये खूप सिस्टमॅटिक आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतात जर तुम्ही फॉर्मॅट व्यवस्थित फॉलो केला तर. अनौपचारिक पत्रामध्ये मात्र विषय नसतो. ठीक आहे, आपल्या जवळच्या व्यक्तींना आपण हे पत्र लिहितो. त्याच्यामध्ये ना मोस्ट ऑफ the काय होतं मित्रांनो, तुम्ही शुद्ध लेखनाकडे लक्ष देत नाही किंवा जास्त लिहिण्याच्या चक्करमध्ये तुम्ही काना मात्रा विलांटी या बारीक बारीक गोष्टींमध्ये मिस्टेक करतात आणि त्यामुळे तुम्हाला मोस्ट ऑफ the chances असतात की अनौपचारिक पत्रामध्ये मार्क्स थोडे कापले जातात. तर त्याच्यामुळे माझं सजेशन आहे की तुम्ही औपचारिक पत्र लिहिलं पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न तुम्हाला बोर्ड एक्झाम मध्ये कसा विचारला गेलेला, तुम्हाला कुठला सोपा वाटतोय त्यावर तुम्ही तुमचं डिसिजन घेऊ शकता. ठीक आहे, बट औपचारिक पत्रामध्ये फॉर्मॅट वगैरे सर्व सिस्टमॅटिक व्यवस्थित लिहिलेलं असेल तर तुम्हाला जास्त मार्क्स मात्र औपचारिक पत्रामध्ये नक्की मिळतील. ठीक आहे मित्रांनो, त्याच्यानंतर गुण विभाजन कसं आहे, फॉर्मॅट कसं आहे ते व्यवस्थित मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. आणि चांगलं पत्र लिहिण्यासाठी किंवा चांगले गुण मिळण्यासाठी तुम्हाला कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे ते आता आपण जाणून घेऊ. ठीक आहे मित्रांनो, तुमचं जे लेखन आहे ते प्रभावी लेखन असलं पाहिजे. म्हणजे काय, तुमचं पत्र वाचल्यावर एकदम प्रभावी इम्प्रेस झालं पाहिजे पत्र वाचल्यानंतर, असं तुमची पत्रलेखनाची भाषा असली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही जी भाषा शैली यूज करताय ती अगदी सोपी, सरळ, सिंपल, समजायला सोपी, वाचकाला इझिली वाचता येईल अशी भाषा तुमची असली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर पत्र हे नेहमी तुम्हाला थोडक्यात लिहायचं आहे. विनाकारण येत आहे म्हणून खूप सारं लिहू. अनौपचारिक पत्रामध्ये बरेच स्टुडंट खूप सारं भलतंच लिहून काढतात, पण आपल्याला विषयाच्या अनुसरूनच लिहायचंय, मुद्द्यांवरूनच आपल्याला पत्र थोडक्यात लिहायचं असतं. ठीक आहे, त्याच्यानंतर विषयानुसार पत्र क्रमवारीत लिहायचं आहे. ठीक आहे, जसा विषय दिलेला आहे, जसे मुद्दे दिले त्याच्यानुसारच तुम्हाला पत्र हे क्रमवारीत लिहायचं असणार आहे. यामुळे तुम्हाला चांगले मार्क्स हे मिळतात. त्याच्यानंतर शुद्ध लेखनाकडे तुम्हाला लक्ष द्यायचंय. काना, मात्रा, विलांटी, उकार, अनुसार कुठे काय आहे, बारीक बारीक गोष्टींचा हा जो विचार केला जातो मार्क्स देताना, त्या बारीक बारीक गोष्टींमध्ये चुका बिलकुल करू नका. शांत माइंड ठेवून पत्रलेखन करायचं. ठीक आहे, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळतील जर तुम्ही हे पॉइंट्स लक्षात घेतले तर. सिंपल आहे मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीत मी तुम्हाला पत्रलेखन हे समजावून सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्ही एक्झाम्पल बघून समजू शकतात की कशा पद्धतीने ऍक्च्युअल बोर्ड एक्झाम मध्ये आपल्याला पत्रलेखन हे करायचं असणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओ बघावं लागते. या व्हिडिओमध्ये मी औपचारिक आणि अनौपचारिक दोघं पत्र समजावून सांगितले विथ एक्झाम्पल. एक्झाम्पल जे आहे मी ते इन डिटेल मध्ये तुम्हाला समजावून सांगितलं आहे. तुम्हाला हे सर्व काही समजलं असेल तर तुम्हाला नक्कीच पत्रलेखनामध्ये फुल मार्क्स हे मिळतीलच. तर काही डाऊट असेल मित्रांनो, या जे आता काही मी तुम्हाला सांगितलं त्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही मला बिनधास्तपणे कमेंट करू शकतात, मी त्यांचे रिप्लाय नक्की देईल. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सोबत, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा, त्यांना सुद्धा काही प्रॉब्लेम्स असतील तर ते या व्हिडिओमधून सॉल्व्ह होतील. तर ठीक आहे मित्रांनो, खूप सिंपल पद्धतीने सिंपल सोल्युशन मी तुम्हाला पत्रलेखनावर दिलेलं आहे. तर भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.